नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रीजचे थंड पाणी पिल्यावर शरीरावर त्याचे काय परिणाम होतात याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घराबाहेर अंगाची लाही लाही होत असताना कधी एकदा गार पाण्याचे दोन घोट घेतोय असं अनेकांना वाटतं. गरमीच्या दिवसांमध्ये गार पाणी प्यायलं की मनाला समाधान मिळतं. घशाची कोरड मिटवण्यासाठी आणि तहान भागवण्यासोबतच हायड्रेटेड राहण्यासाठी उन्हाळ्यात अनेकजण थंड पाण्यासोबत ताक, लस्सी, लिंबू सरबत किंवा इतर कोल्ड्रिंक्स पिणं पसंत करतात. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार हायड्रेटेड राहण्यासाठी दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. मात्र पाणी पिण्यासोबतच तुम्ही कोणत्या तापमानाचं पाणी पिताय हे देखील अत्यंत गरजेचं असतं. उन्हाळ्यात तहान भागवण्यासाठी फ्रीजमधील पाणी आपल्यापैकी अनेकजण पितात. यामुळे शरीराला तात्पुरता थंडावा मिळत असला तरी भविष्यात हे गार पाणी पिण्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. आयुर्वेदात गार पाणी आरोग्यासाठी नुकसानदायक असल्याचं म्हटलं आहे. खास करून फ्रीजमधील थंडगार पाणी कायम टाळावं. उन्हाळ्यातून घरी परतल्यावर किंवा एक्सरसाइज तसंच जेवणानंतर गार पाणी प्यायल्यानं शरीरावर याचा वाईट परिणाम होऊ शकतो. जर तुम्ही देखील चुकीच्या वेळी फ्रीजमधील गार पाणी पित असाल तर यामुळे आरोग्याचं होणारं नुकसान आधी जाणून घ्या. 1. पचन संस्थेवर परिणाम. जेवल्यानंतर किंवा एखाद्या पदार्थाचं सेवन केल्यानंतर लगेचच शरीर त्या पदार्थाला शरीराच्या तापमानावर घेऊन येतं. त्यानंतर ते पचनासाठी पुढे जातं. एकूण खाल्लेल्या पदार्थाचं तापमान पोटाच्या तापमानाच्या लेवलला आधी आणलं जातं. मात्र फार कमी तापमान असलेले म्हणजेच थंड पदार्थ खाल्ल्याने शरीर ते त्याच्या तापमानाबरोबर आणण्यासाठी प्रयत्न करू लागतं. यामुळे पचनक्रिया मंदावते आणि अपचनाची समस्या निर्माण होते. पोटात थंड पाणी गेल्याने अपचनाचा त्रास सुरू होतो. एका संशोधनानुसार थंड पाण्यामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि त्यामुळे पचनाची समस्या निर्माण होऊ शकते. 2. घसा खवखवणे. थंड पाणी प्यायल्याने त्याचा घशावरही परिणाम होतो. गार पाण्यामुळे घसा दुखणे तसंच घसा खवखवण्याची समस्या निर्माण होते. तसंच जेवल्यानंतर लगेचच थंड पाणी प्यायल्यास श्लेम म्हणजेच कफ तयार होतो. परिणामी श्वासोश्वासाचा मार्ग बंद होतो.
यामुळे घसा खवखवणे, कफ, सर्दी आणि घशाला सूज येणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. 3. हार्ट रेटवर परिणाम. थंड पाण्याच्या सेवनामुळे तुमच्या हृदयाचे ठोके कमी होऊ शकतात. एका अभ्यासानुसार फ्रीजमधलं थंड पाणी जास्त प्यायल्याने 10वी क्रॅनियल नर्व्ह स्टिम्युलेट म्हणजेच उत्तेजित होते. थंड पाण्याचा थेट परिणाम नर्व्हवर होत असल्याने त्याचा परिणाम हार्ट रेटवर सुद्धा होतो. 4. डोकेदुखी. उन्हातून आल्यानंतर जर लगेचच खूप थंड किंवा बर्फाचं पाणी प्यायल्याने मेंदू फ्रीज होण्याची शक्यता असते. थंड पाणी प्यायल्याने तुमच्या शरीरातील अनेक नसा थंड होऊ शकतात आणि ज्यामुळे मेंदूवर त्याचा परिणाम होतो आणि डोकेदुखी सुरू होते. सायनसचा त्रास असलेल्या व्यक्तींच्या समस्या यामुळे आणखीन वाढू शकतात. यामुळेच सायनसचा त्रास असलेल्या व्यक्तींनी थंड पाणी पिणं टाळलं पाहिजे. 5. वजन कमी करण्यात अडचण. जे लोक वजन घटवण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांनी थंड पाण्याचं सेवन टाळावं. थंड पाणी प्यायल्याने शरीरातील फॅट्स बर्न होण्यास अडचण निर्माण होते. फ्रीजमधील पाण्याने शरीरातील चरबी अधिकच कडक होऊ लागते आणि त्यामुळे ही चरबी वितळण्यास अडचण निर्माण होऊन वजन कमी होत नाही. 6. बद्धकोष्ठता. बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्यांनी थंड पाणी पिणं टाळावं, अन्यथा हा त्रास आणखीन वाढण्याची शक्यता असते. जेव्हा तुम्ही जेवताना गार पाणी पिता तेव्हा ते जेवण थंड आणि अधिक कडक होऊ शकतं. तसंच आतड्यांचंही आकुंचन होतं आणि हे बद्धकोष्ठतेचं एक महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे जास्त. 7. एनर्जी कमी होणं. थंड पाणी प्यायल्याने मेटाबॉलिझम हळू होतं, त्यामुळे शरीराची जास्त कार्य करण्याची ऊर्जा कमी होते. शरीरातील फॅट बाहेर पडण्यास अडचण निर्माण झाल्यामुळे शरीर सुस्त होतं आणि एनर्जी लेवल कमी होते. यासाठीच उन्हाळ्यात फ्रीजमधील थंड पाणी पिण्याचा मोह टाळा. उन्हाळ्यात अनेकदा नळाला गरम पाणी येतं किंवा भांड्यातील पाणी देखील कोमट लागतं, त्यामुळे असं पाणी पिण्याची इच्छा होत नाही आणि पाणी कमी प्यायलं जातं. यासाठी तुम्ही काही ट्रिक्स वापरू शकता. पाणी एखाद्या स्टील किंवा तांब्याच्या टाकीत अथवा भांड्यात भरा. या भांड्याला बाहेरून एखादं जाड ओलं केलेलं कापड गुंडाळा. हे कापड वाळलं की वरचेवर पाणी शिंपडून ओलं ठेवा. यामुळे भांड्यातील पाणी पिण्यासाठी पुरेसं गार होईल. असं पाणी प्यायल्याने कोणताही त्रास होणार नाही. जर तुम्ही बाटलीमध्ये पाणी भरत असाल तर तुम्ही बाटलीला देखील एखादा ओला रुमाल गुंडाळून ठेवू शकता. प्रवासातही तुम्ही बाटलीला ओला रुमाल किंवा नॅपकिन गुंडाळून ही बाटली एखाद्या पिशवीत ठेवली तर पाणी चांगलं गार राहील. यासोबतच फ्रीजच्या पाण्याला पर्याय म्हणजे उन्हाळ्यात तुम्ही मातीच्या भांड्याचा म्हणजेच माठाचा वापर करू शकता. माठातील गार पाणी प्यायल्याने शरीराला कोणताही त्रास होत नाही. अशा प्रकारे आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी उन्हाळ्यात फ्रीजमधील गार पाणी पिणं बंद करणं गरजेचं आहे. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.